कोटी ब्रह्मांड जननी उत्पत्ती स्थिती लय तिरोधान अनुग्रहकारिणी श्री चक्रराज निलया श्री ललिता महात्रिपुर सुंदरी पराभट्टारिका श्री माता यांच्या चरणी त्रिवार वंदन. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज, सद्गुरु ब्रह्मभूत पिटले महाराज, सद्गुरु तेजोनिधी परमपूज्य मोरेदादा, आपल्या लाखो सेवेकऱ्यांच्या श्रद्धास्थानी वसलेले आपल्या अष्टमहाशक्तीपीठाचे पीठाधीश परमपूज्य गुरुमाऊली माऊलींच्या चरणी त्रिवार वंदन. आदरणीय तिन्ही गुरुपुत्रांच्या चरणी त्रिवार वंदन. ग्रामदेवतांना नमस्कार. येथे उपस्थित असलेल्या सर्व भाविक भक्तांना आणि सेवेकऱ्यांना श्री स्वामी समर्थ. आपण सर्वांनी आज आता 6:30ची महानैवेद्य आरतीची सेवा आपण महाराजांच्या चरणी रुजू केली, तर येत्या 21 नोव्हेंबर पासून आपल्या कुलदैवताचं म्हणजे खंडेराव महाराजांचं षडरात्राचं व्रत सुरू होत आहे आणि 21 नोव्हेंबर पासून आपल्या 18 पगड जातीचे जे कुलदैवत श्री खंडेराव महाराज आहेत, मल्हारी सप्तशती जेव्हा आपण वाचतो त्या मल्हारी सप्तशतीमध्ये गुरुमाऊलींनी उल्लेख केलेला आहे की जेव्हा सेवेकरी विचारतात की माऊली आमच्या कुळाचे आई वडील कोण आहेत, तर जेव्हा माऊली सांगतात की आई साहेब पार्वती माता असे सर्वांच्या कुलदेवता, मल्हारी मार्तंड असे शिवशंकर असे पिता, मल्हारी मार्तंड स्वरूपात. तर आपले खंडेराव महाराज मल्हारी मार्तंड हे आपल्या सर्व 18 पगड जातीचे कुलदैवत आहेत आणि येत्या 21 नोव्हेंबर पासून आपले खंडेरावाचे षडरात्र सुरू होत आहेत. या षडरात्र म्हणजे 6 रात्रीच्या व्रतमध्ये हे खंडेरावाचं सर्वात उत्कृष्ट आणि उच्च कोटीचं व्रत मानलं जातं. तर या षडरात्रामध्ये आपण सेवेकरांनी काय करायचंय की जसं आपण देवीचे नवरात्र करतो तसेच खंडोबाचे षडरात्र करायचे. आपण आपल्या कुलदेवाचा टाक आपल्या घरी घट बसवून एका चौरंगावर व्यवस्थित स्वच्छ पिवळं किंवा पांढरं वस्त्र अंथरून त्यावर एक विळ्याची टोपली ठेवायची. त्या टोपलीत एक पवित्र ठिकाणाची माती टाकून सप्तधान्य किंवा गहू टाकून त्यावर आपण मातीचा घट ठेवायचा. त्या मातीच्या घटाचा जो कंठा असतो, तांब्याचा जो कंठा असतो, त्या घटाला 5, 7 किंवा 11 पिवळ्या धाग्याचे विडे द्यायचे. चारही दिशांना पूर्व, उत्तर, दक्षिण आणि पश्चिम या चारही दिशांना उतरता गंध लावायचा आणि वरती तांब्याच्या ताटात कुलदेवतेचा म्हणजे कुलदेवाचा खंडेराव महाराजांचा टाक ठेवायचा आणि त्या दिवसापासून रोज चंपाषष्ठीपर्यंत तिथे विड्याच्या पानाची माळ अर्पण करायची आणि दुरूनच पंचोपचार पूजा करायची. पहिल्या दिवशी फक्त श्रीसुक्त, रुद्र आणि किंवा आपण शिवमहिमा म्हणून अभिषेक करायचा.
श्री गंगा म्हाळसा सहित मणिमल्हाराय नमः असं म्हणत पंचोपचार पूजा करायची. हे षडरात्राचं व्रत केल्यावर काय होतं की आपल्या घरात जी पुत्र चिंता असते, आपल्याला संततीची चिंता असते, घरात मतभेद असतात, वडील आणि मुलामध्ये जे मतभेद असतात ते खंडेरावाचं व्रत किंवा खंडेराव महाराजांची सेवा केल्यानंतर दूर होत असतं. आणि या 6 दिवसात आपल्या घरातल्या कर्त्या पुरुषांनी उपवास करून आपण 14 किंवा 28 पाठ मल्हारी सप्तशतीचं संकल्पयुक्त पारायण करायचं. आणि चंपाषष्ठीच्या दिवशी आपण संध्याकाळी खंडोबाचा टाक त्या घटावरून उचलून आपण तळी भरायची. तळी भरल्यानंतर दिवट्या बुधल्या प्रज्वाळून आपण आपल्या कुलदेवाचा मानसन्मान करायचा आणि जेजुरीकडे 5 पावले चालून मल्हारीच्या नावाने जय जयकार करून आपण ते खोबऱ्यावाटीचे तुकडे देवाला अर्पण करायचे. तसेच या चातुर्मासात आपण विविध सेवेकरी वेगवेगळ्या प्रकारचे व्रत करत असतो, तर चंपाषष्ठीच्या दिवशी आपण त्या व्रताची सांगता करायची असते. त्यानंतर लगेचच आपण 28 नोव्हेंबर पासून 5 डिसेंबर 2025 पर्यंत आपला अखंड नामजप यज्ञ आणि गुरुचरित्र पारायण सप्ताह दत्त जयंती निमित्त आपल्या केंद्रात आपण घेणार आहोत. तर या दत्त जयंतीच्या सप्ताहात आपण सर्व सेवेकऱ्यांनी नाव नोंदवायचं आहे. या आपण 7 दिवसामध्ये कोणकोणत्या प्रकारची सेवा करू शकतो, तर सर्वप्रथम जे अखंड नामजप यज्ञ आणि वीणावादनाचा जो सप्ताह असतो या प्रहर सेवा असते. तर या प्रहर सेवेत सकाळी 8 वाजल्यापासून रात्री 8 वाजेपर्यंत महिलांनी प्रत्येक महिलेला अर्धा अर्धा एक एक तास असं करून आपण श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप असेल किंवा श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचं पारायण असेल किंवा वीणावादन असेल, या तिन्हीपैकी कोणतीही सेवा करू शकतो. या सेवेत आपण नाव नोंदवून आपला टायमिंग आपल्या केंद्रातल्या प्रतिनिधींकडे द्यायचा आहे. आणि पुरुष सेवेकरांना ही संधी रात्री 8 वाजेपासून सकाळी 8 वाजेपर्यंत उपलब्ध असते. फक्त प्रहर सेवेसाठी नाव देताना एवढी आपण दक्षता घ्यायची आहे की जी आपण वेळ देतोय ती आपल्या स्वामी महाराजांना देतोय, आपण स्वतःला नाही तर स्वामी महाराजांना फसवत आहोत. त्यामुळे जी पण आपण वेळ दिली असेल त्या वेळेत आपण येऊन इथे प्रहर सेवा रुजू करायची आहे. कारण परमपूज्य गुरुमाऊली नेहमी सांगतात की एक वेळ केंद्रात गुरुचरित्र पारायण कमी झाले तरी चालतील, पण प्रहर सेवेत खंड पडता कामा नये. त्यामुळे आपल्या सप्ताहाचं नावच असतं अखंड नामजप यज्ञ, म्हणजे कधीच खंड नाही पडत त्या 7 दिवसात. आणि माऊली नेहमी सांगतात.